क्षण ह्या विधिमंडळाच्या कामकाजामध्ये आज आपल्याला पाहायला मिळाला आणि एक मतानं आज विधान परिषदेचा सभापती म्हणून निवड झाली. आणि कार्यकर्त्यांचं अतिशय प्रेम, कार्यकर्ते एवढ्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहिला. लातूर हे जवळपास सातशे ते आठशे किलोमीटर आहे आपल्या मतदारसंघापासून, हा म्हणजे मतदारसंघापासून नागपूर, हा. आणि एवढ्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहिला. सगळ्यांनी मी व्यवस्था बघत होतो. मी एक मोठा हॉल बघितला होता, आशीर्वाद बँक्वेट म्हणून, लोकमत भवनच्या शेजारी. मला एवढ्या लांबून लोक येते तर जेवायची चांगली व्यवस्था. मला एकाने कानात सांगितलं, लोक जेवायला इथे येत नाही, सगळे मिळून आता वीस तीस हजार रुपये खर्च करून येते, तर तुमचं जेवणासाठी लोक काय इथं आलेले नाही, त्यामुळे भानगडीत ते काय पडू नका, तुमचा बंगला बघायला लोक येते, त्यामुळे जेवण बंगल्याच. त्याच्यामुळं रात्रीतून सगळ्या व्यवस्था उभा करून ते बंगला मिळालाय आपल्याला कालच. तसा कब्जा कालच घेतलाय, तर आज आपण झालो, पण कब्जा कालच झालाय. पण एकूणच गेल्या महिनाभरात मी एकदा गावी आलो तर कोणाला सांगितलं नाही. एकदा आलो तर पाच सहा तास थांबलो आणि सगळ्याला भेटलो. भेटलोच नाही असं व्हायला नको म्हणून गेलो. पण माझं काय मन तिकडे यायला नाहीच म्हणत होतं. बऱ्याच जणांनी फोन केले, लग्न आहे, केव्हा येतात, काय करतात, हे काय म्हणत होते. दोन तीन दिवसांनी आलोच. पण माझं काय मन माघारी यायला आबा धावत नव्हतं, त्यामुळं मी वाटच बघून होतो नेमकं काय होतं. पण तुम्हाला सांगतो, या निवडणुकीमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार पडले, दोन नंबरची मतं घेऊन. आपण काय एकटाच पडलो नाही, या राज्यात रेकॉर्ड झालं. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे सत्त्याण्णव आमदारापेक्षा जास्त मत आहेत आपल्याला. आणि सर्वाधिक मतं घेऊन पराजय झालेला मी राज्यात चौथा, एक लाख सव्वीस हजार चारशे तेहतीस मत. आणि कमीत कमी मतांनी ज्याचा पराजय पराजय झाला त्याच्यात माझा राज्यात सहावा क्रमांक लागला. आणि कमीत कमी मताने पराभव आणि जास्तीत जास्त मतं घेऊन पराभव झालेला दोन्ही यादीतला मी राज्यातला क्रमांक एकचा उमेदवार आहे. त्याच्यामुळं नाराज कुणा होण्याची काही आवश्यकता नाही. बाप्पाजींनी सांगितलं, एकोणीसला पडलो तो आमदार हो झालो, आता चोवीसला पडलो तो सभापती झालो.
आणि नाराज व्हायचं असेल तर चोंडीपासून सुरुवात करा. चोंडीत पण साडेतीनशे मत विरोधात पडले. सुरुवात चोंडीपासून करावं लागेल. त्याच्यामुळं नाराज काय कोणावर मी झालेलो नाही, हे रेकॉर्ड आपल्या नावावरती नोंदले गेले. आणि लढाई काय लिचीपिची नव्हती. ज्यांनी या राज्यात साठ वर्ष पेक्षा जास्त राजकारण केलं त्यांच्या विरोधात आपण सर्वजण लढत होतो. आणि एवढी मतं घ्यायची सोपी नाही. ते म्हणते त्यांचं डिपॉझिट घालून आपण त्यांना घाईवर आणलं, पण मतं काय कमी नाही, ठीक आहे. पण तुम्हाला सांगतो, आता इथून पुढचा माझा कार्यकाळ असो, आता लढायचे फक्त सहाशे बावीस मतासाठी. गेल्या वेळेस काहीतरी त्रेचाळीस हजार काहीतरी आपण मागवतो. फुल स्टडी अभ्यास केला, पण सहाशे बावीस कमी पडले आपला फरक. गेल्या वेळेस आपल्याला पस्तीस छत्तीस हजार आपण तोडलं, पण सहाशे बावीस काही रान तुटलं नाही. त्याच्यामुळे सहाशे बावीस आता तर सोपं झालं. आमदार होतो तर छत्तीस हजार मारले, जास्त घेतले ना आपण. आता तर सभापती झालं, सहाशे बावीस तर फक्त पाच वर्षात रान तोडायचे. पण मला एक कळत नाही, माझं महाराष्ट्रात इतकं ऐकते, पण कर्जत जामखेडमध्ये काय ऐकत नाहीत हे काय कळत. पडलं तरी आमदार झालं, दुसऱ्यांदा पडलं तर सभापती झालं. आणि आता परत मंत्रिपदाला नाव होतं, सभापतीला नाव होतं, प्रदेशाध्यक्षाला पदाला नाव होतं. पडून चर्चेत असलेल्या राज्यातला एकमेव उमेदवार. लोकांना वाटायचं मंत्रीच व्हावं आपल्या, मंत्री तर काही झालं नाही. काही काही लोक म्हणायचे हे सभापती नको, काय म्हणायचे मग प्रदेशाध्यक्ष बरे, मंत्रिपदाचा चान्स हुकला, बेचाळीस घडी भरली त्या. त्याच्यामुळे राज्यात बेचाळीस बरोबर आहेत का राज्यात एक बरोबर आहे?
एक एक एक.
ते तुम्हाला नागपूरला आल्यावर कळालं. तुम्हाला वाटायचं हे मंत्री, आता तुम्हाला सांगतो बेचाळीस मंत्र्यातले एकोणचाळीस मंत्र्याला मागे पुढे गाडी नाही. आपल्याला सभापती व्हायच्या आधीच गाडी लागली मागे, पुरी वाय प्लस सिक्युरिटी लागली. आता परत पुढच्या आठवड्यात सिक्युरिटी काय जे असेल शासनाचा गृह खात्याचा नियम आणि निर्णय ते होईल. पण हे लय मी मी म्हणणारे होते. गुड न्यूज तर आपणच दिली.
कुठं काना कोपऱ्याला सांगून गुड न्यूज होती काय? गुड न्यूज तर आपणच दिली ना. दिवाळ्या चाटायचा धंदा कामा नये. पडलंय तर पडलं म्हणायचं. एकदा हगाम्यात कुस्ती सुटली ना, आम्ही कसं म्हणलं पडलं पडलो पडलो, आम्ही पुढची तयारी चालू केली. आता तुम्ही पडू नये म्हणतात आमचं जाहीर करा, आम्हालाच मंत्री होणार. सरकार आमचं तीनशे किती जागा आल्या, दोनशे बत्तीस जागा आल्या. महाराष्ट्राच्या इतिहासात एवढं पहिल्यांदा बहुमत आलंय. महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर कोणत्या एका अलायन्सला बहुमत येण्याची ही पहिली वेळ आहे, दोनशे बत्तीस जागाची. विरोधी पक्ष देतच नाही. विरोधी पक्षाने म्हणायला लागले काही करा पण आम्हाला का मी म्हणलं एकच होईल. तुम्ही म्हणतात ना रडा, तर मी रडतो पण भाषण चांगलं होणार, जमत नाही. नाही नाही तसं नाही जमणार. म्हणजे एका टायमाला दोन नाटकं कशी जमतात? रडायचं बी आणि भाषणच जमणार. आता जमतच नाही ते जमतच. त्याच्यामुळं तुम्ही काही काळजी करू नका, पुढचं कसं लढून द्या काही होऊ द्या. आता पूर्ण गोष्ट आवाक्यात आली, काही काळजी करू नका. वर बसल्यावर मला वाटतं आज भाषण काय होणार, त्याच्यामुळे बऱ्यापैकी भाषण वाचलंच. आज वर एवढी मोठी संधी होती भाषण करायची, पण मी म्हणलं कुठं बसता आलं, ही एवढं ती संविधानिक पद आहे, त्यात जर काय घोटाळा झाला तर बेराज होईल. अजून झाला नाही माझ्याकडून कधी. सकाळी तिकडे डॉक्टर हेडगेवार स्मृती स्थळावरती गेलो होतो, तिकडे पोहोचायचं होतं, आपल्या हिथं भेट द्यायला गडबडीत पाच मिनिटं तुम्हाला पण भेटायचं होतं. सभागृहात पोहोचतो का नाही ही काळजी होती. म्हणलं आज जर सभागृहात आपण अकराच्या आत पोहोचलो नाही तर ती बातमी कशी, हे पहिल्याच दिवसात उशीर आले पुढे काय होणार. हे मिनिट मिनिट आणि सेकंड सेकंडवर चालणारा कार्यक्रम आहे. पण मला सगळ्याला विश्वास आहे, मी जिथं जातो तिथं माझी जागा निर्माण करतो, दुसऱ्याला खोडी न करता. हा माझा स्वभाव. आबांनी बरोबर सांगितलं, आबा गेले होते. त्यामुळे कोणाला खोडी करायची गरज नाही, आपली रेस कटाळूस तर मोठी करायची, काहीच गरज नाही. आणि एवढा कार्यकर्त्याचा संच आपण जमा केलाय, अतिशय म्हणजे तोला मोलाचे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत, नेते आहेत. एवढ्या मोठ्या प्रचंड ताकदीच्या शक्तीशी आपण मोठा लढा उभा केला. त्यामुळे हा दगाफटक्याने झालेला आपला पराजय आणि निश्चित स्वरूपामध्ये या पराजय जो झालाय अल्पशा मताने, तर त्याला येणाऱ्या कालखंडामध्ये आपण उत्तर देऊ. परंतु राज्याच्या कोणताही प्रश्न, शेवाळे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे कोणत्याही प्रश्नात जर माझं नाव आलं असेल, माझ्या ना माझा मला बैठकीचं निमंत्रण असेल तर बैठक बाप्पाजी माझ्या दालनात, मी उठून दुसरीकडे जायचा नाही, राज्यपाल सोडता.
माननीय मुख्यमंत्री सुद्धा माझ्या दालनात. हा राज्याचा राजशिष्टाचार सांगतो, हे मी काही माझं मंच सांगत नाही. मला आजच एक जण सेक्रेटरी म्हणला होता, ती सगळी फॅमिली होती, म्हणलं साहेबाला भेटायचे, जावाई हे ते सगळे आले म्हणून. ते म्हणजे आपण तिकडे नाही, साहेबाला इकडे बोलू. अरे म्हणलं गप, लगेच लागला तासात सांगायला प्रोटोकॉल, कुठं बसतो आपण जाणार साहेबात. असा हा प्रोटोकॉल आहे. हे तुम्हाला एवढ्यासाठी सांगतोय की शेवटी आपल्या मनामध्ये आदर आणि श्रद्धा कोणाची आहे, आपण कोण आहोत, कोणामुळे आहोत, कुठे आहोत. विनाकारण खोड्या करणाऱ्यांचे काही चांगले दिवस जात नाही, त्याला झोप येत नाही, ती मोकार गोळ्या खावा लागते, गोळ्या खाऊन झोपी जाऊन झोपावं लागते पुढाऱ्यांना बऱ्याच. काय त्रास झाला का आपल्याला? लय लोक जेवली नाही, खाल्ले नाही, बाया इतक्या मोठ्या रडल्या, काय विचारतच होई नाही. त्याच्यामुळे काय काळजी करू नका. एवढी मोठी शक्ती आदरणीय नरेंद्र मोदींच्या पुढे आपला चार वेळा प्रस्ताव गेला ना, अमित भाई पुढे गेले, राष्ट्रीय अध्यक्ष वेगवेगळ्या कारणांनी. आता पण हे कते ही दोनशे अठ्ठ्याऐंशी पडले, त्यांना कोणी विचार ना, सांगायला कोण नाही, बोलायला कोण नाही, आपलं बरं चाललंय ना त्यांना. पण आता तिसऱ्या बारची काही तसं करू नका. तुम्हाला बरोबर ना? जेवायची व्यवस्था चांगली झाली का? जेवायचे कोण राहिले? सगळे जेवले? जेवण सगळ्यासाठी आहे. आणि आता तुम्हाला एक सांगतो, राजकारणामध्ये जे काय असेल कार्यकर्त्याची कष्ट आहे, मेहनत आहे, संघर्ष आहे, हे आपण सगळं केलेलं आहे. अरे बसा, अजून ओढाले नाही, अर्धाच चाललं धंदा करा. आताशी तर घोडायला लागले का आता? त्यामुळं पुढच्या कालखंडामध्ये आता अजून परत मी सगळे आपले नेते आणि पदाधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा करेन. दोन दिवस अधिवेशन इथं सुरू आहे, वीस आणि एकवीस. एकवीस ला अधिवेशन संपणार आहे. त्यानंतर आपण मतदारसंघात येणार आहोत. कोणत्या स्वरूपाचा कसा कार्यक्रम घ्यायचा आहे ते आपण आता ठरवू. मला वाटतं राधाकृष्ण विखे पाटील साहेब सुद्धा मग बोललेत की आता दोन्ही कसे एकत्र कार्यक्रम करता येतील त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करू, त्या दृष्टिकोनातून आपण कार्यक्रम करू. आता आपण आताच पराजय झालेला आहे आणि आताच आपल्याला सभापती पद पद मिळालं आहे, त्याच्यामुळे सगळं वलेतच कार्यक्रम आहे, काही काळजी करू नका. आपण नीट नाटका कार्यक्रम करू आणि ठरवू. आणि म्हणून साठी एकतर त्यांना असं वाटतंय, मी बी विरोधकांची जरा थोडी पहिल्यांदा चाणाक्ष घेतली, ते म्हणले अरे एवढं मोठं पद मिळाले, ह्यालाच दहा हजार बाराशे दिले असते तर बरं झालं असतं. अक्षरशः ही चर्चा आहे. निदान ह्या चाळीस बेचाळीस नंबर लागला नसता तरी बरं झालं असतं, म्हणजे आता तर लईच अवघड झालंय म्हणून. बघा ही काय हा?
ती म्हणले हजार बाराशे मतं दिली असती ना, गडी पाळला असता तरी बरं झालं असतं. हे होऊन होऊन काय झालं असतं, मंत्रीच झाला असता. होऊन होऊन जास्तीत जास्त कुठवर गेली असती. म्हणले ह्याची झेप मंत्री पदवर. मंत्री म्हणलं तर एकच खातं, हे तीन पक्ष आपल्याला कोणी कोण बी येडा आणता आला असता. म्हणजे कोणतरी म्हणलं ना ते का कुणी भाषण केलं, मी केलं भाषण, ते कुठं ऑर्डर निघायला लागली की ते पत्र घेत पत्र देत. ते एक मंत्री झालं तसं झालं असतं. आता आता कर्जत जामखेडला एक बोर्ड लावून दाखव बरं, राम शिंदेचं नाव न टाकता. त्या राज शिष्टाचाराचा, सगळ्या आमदारांच्या हक्काचं संरक्षण करण्याचा सर्वोच्च अधिकारी महाराष्ट्राचा मी आहे. आमदाराचं संरक्षण करणार, आता हे तर मी संरक्षण करणार आहे.